आलं ना मग तोंडाला पाणी ही भाजी बघून. फ्लावर आणि बटाट्याची भाजी तर आपण फक्त लग्नातच बोटं चाकून चाकून खाणार का? चला आजची ही रेसिपी तुम्ही नोट करून घ्या. बघा, मी त्यासाठी ना कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आधी एक चमचाभर. नंतर हे फ्लावर घेतलेले आहे, त्याचे मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे, हाताने करा किंवा सुरीने चाकूने, जास्त बारीक नाही करायचे, मीडियम साईजचे करायचे. आणि ह्या तेलामध्ये आपण यांना फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करून घेतल्यामुळे ना फ्लावर एकदम कुरकुरीत होतं आणि त्याची रस्सा भाजी केली ना पानचटसारखी लागत नाही, कारण असं जर तुम्ही फ्लावरची भाजी रस्सा खाली केलं ना अजिबात तुमच्या गळ्याखाली उतरणार नाही आहे. पण आजची ही रेसिपी बघून तुम्ही नक्कीच बोटं चाखणार, तुम्ही लग्नातली भाजी तुम्हाला आठवेल, इतकी टेस्टी भाजी तुमच्या घरात आज बनणार आहे. आता हे फ्लावर थोडंसं एखाद 2 मिनटं रोस्ट करून झाल्यावरती मीडियम साईजचे 2 बटाटो घेतलेले होते मी, कच्चेच आहे बरं का, वरचे साल काढून घेतले आणि मीडियम साईजमध्येच कापून घेतलेले आहेत. आता फ्लावर बरोबर बटाट्यांना पण आपण रोस्ट करून घेणार आहोत, म्हणजे थोडं तोपर्यंत ते शिजून पण जातात आणि त्याची चव पण छान लागते. यांना झाकण ठेवू आणि मग शिजवून घेऊ एखाद 2 मिनटं लो गॅसवरती, जास्तही नाही, याला परतून घ्यायचं आहे थोडं छान त्याचे कुरकुरीत होईपर्यंत. आणि तुम्ही याच्यावरती मीठ टाकून किंवा एखादा चाट मसाला, मॅगी मसाला टाकून खाल्ला ना तर एकदम भारी लागते अशी सुद्धा भाजी सुकीवाली. मुलांना द्यायला तुम्ही अशा प्रकारे पण देऊ शकता. त्यानंतर हे बघा छान त्याला कलरसुद्धा आलेला आहे. थोडंसं असे कढईला चिटकायला लागले की गॅस बंद करायचा आणि एखाद्या प्लेटमध्येही आपण फ्लावर काढून घ्यायचे आहे. फ्लावर कोबी तर तेच आहे, पण बनवण्याची पद्धत थोडीशी आजची वेगळी आहे, त्यामुळेच आपली भाजीला एकदम छान चांद लागणार आहेत. आणि मला तर जाम भारी आवडते अशीच भाजी. काही लोकांना फ्लावरची भाजी फक्त सुकीच खातात, जास्त पातळ त्यांना आवडत नाही, पानचटसारखी लागते. पण तुम्ही ना अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, कारण आमच्याच घरातले काही मेंबर आहेत त्यांना पातळ भाजी आवडत नाही म्हणून ते मला माहिती आहे, पण अशा पद्धतीने केली ना मग ते नक्कीच खाता. आता बघा त्याच परत कढईत ना मी 1 चमचा परत तेल टाकून घेतलं, जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, 2 तेजपत्ता टाकून घेतलेले आहेत आणि थोडासा आहे ना बारीक चॉप करून घेतलेला कांदा. आता या तिघं पदार्थांना परतून घेऊया, म्हणजे कांदा सॉफ्ट करून घेऊया. आता कांदा आहे ना तेलामध्ये परततोय तोपर्यंत एक छोटासा आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्याआधी मी काय केलेलं आहे, मग याच फोडणीमध्ये ना लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि थोडा काळा मसाला आणि हळदी टाकून घेतलेली आहे. म्हणजे तेलामध्ये आपले मसाले परतून जातील, भाजी जसं तिखट होणार नाही आणि मसालेसुद्धा तुम्हाला कच्चे लागत नाही आहे.
जास्त काही मोठा मसाला आपल्याला इथं करायचा नाही आहे. फक्त काय घेतलेलं आहे, थोडासा लसूण, 1 चमचा धने, मिरची आणि 2 ते 3 तुम्ही इथं काजू घ्या, म्हणजे अजून भाजीला चव येते. आता ह्यांना सर्वांना मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊया. नंतर मी इथं 2 मीडियम साईजचे टमॅटो होते ना, ते जाडमोठे चॉप करून ते याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहे आणि याची पेस्ट तयार करायची आहे. या पेस्टमुळे ना भाजीला एकदम घट्टसरपणाही येतो आणि टेस्टीसुद्धा बनते. तेव्हा कांदे पण छान परतून झाले होते. नंतर ही मी टमॅटोची पेस्ट याच्यामध्ये ओतून घेतली. बेसन पीठ किंवा दाण्याचं कूट अजिबात वापरायचं नाही आहे या रेसिपीमध्ये, तर ही भाजी तुमची घट्टसरच होईल आणि तुम्ही त्यात हवी तेवढी पातळसुद्धा करू शकता. आता हे बघा, तर मसाला ना एकदम छान परतून झालेला आहे, अजिबात चिटकत नाही कारण आपण टमॅटो टाकलेला आहे. टमॅटोमुळे थोडंसं पाणी सुटतं. मग थोडंसं या स्टेजला चवीपुरतं मीठ टाकून घ्या, म्हणजे फोडणी पटकन शिजते. त्यानंतर थोडंसं मिक्सरच्या जारमध्ये ना थोडं पाणी ओतून घेतलेलं होतं मी. एक आधी अर्धा कप टाकलं, नंतर परत अर्धा कप टाकून घेतलं, कारण थोडेसे फ्लावर आणि बटाटे थोडे कच्चे होते म्हणून शिजवून घ्यायचे होते मला. तुम्हाला हवं तुम्ही तेवढं इथं पाण्याची कन्सिस्टन्सी ॲड करू शकता. तर वरून पाणी टाकलेलं आहे म्हणून वरून मीठसुद्धा टाकलं आणि या रस्साला उकळी करून घेऊया. उकळी येते तोपर्यंत मी काय केलं, एका प्लेटमध्ये ना दुधावरची साय घेतली, जे आपल्या घरात रेग्युलर दूध येतं ते थोडंसं एवढा एक छोटा चमचाभर पाणी ओतून घेतलं आणि दुधावरच्या सायला थोडंसं पातळसर करून घेतलं आणि ही याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ती टाकली तरी चालणार आहे, दुधाची साय तर सर्वांकडेच असते. हे मिसळून झाल्यावरती परत या रश्श्याला उकळी आली की लगेच आपण फ्राय करून घेतलेले फ्लावर आणि बटाटासुद्धा टाकून घ्यायचे आहे. तुम्ही या स्टेजला वटाणेसुद्धा टाकू शकतात. वटाणे, फ्लावर, बटाट्याची अशी भाजीसुद्धा खूप छानच लागते. आता परत याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर आता भरपूर स्वस्त आहे म्हणून पुरेपूर वापर करायचा आहे. छान छान पदार्थ बनवून खायचे आहेत. कोथिंबीरच्या रेसिपी बघायच्या असतील किंवा कोथिंबीरचे मुटकळे हवे असतील तर मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल मी, तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. आता कोथिंबीर मिक्स झाल्यावरती याला परत मी 4 ते 5 मिनटं लो गॅसवरती झाकण ठेवून उकळी करून घेईल. म्हणजेच 2 मिनटं झाकण ठेवून आणि 2 मिनटं आज झाकण न ठेवता उकळवून घ्यायचं आहे. भाजीची तरीही जायला नको हे लक्षात ठेवा, म्हणून हाय गॅसवरती उकळवून घेऊ नका, तरी निघून जाते. आणि सुपर टेस्टी आणि खूपच छान चवीला गरमागरम भात, भाकरी, पोळीबरोबर सर्व करण्यासाठी भाजी आपली रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. आता कुठलीच वाट न बघता मस्त अशी ही गरमागरम भाजी सर्व करायची आहे. गरमागरम भाजी करायची आणि खायची. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्कीच फीडबॅक द्यायला विसरू नका, कमेंट करा. जराही आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा.